गेल्या काही दिवसापासून आपण सर्व आपल्या होमिओपॅथिक सहकारी बंधू व भगिनींना समाजमाध्यम, फोन करून, प्रत्यक्ष वा अप्रत्यक्षरित्या भेटून दिनांक सोळा, सतरा, अठरा जुलै रोजीच्या आझाद मैदानावरील आयोजित आंदोलनात सहभागी व्हावे यासाठी जीवापाड मेहनत करीत आहेत. या आंदोलनात आपल्या सर्वांचे पितृसमान अजातशत्रू, कणखर नेतृत्व व आपल्या सर्वांना स्वाभिमानाने जगता यावे यासाठी सतत झटणारे डॉक्टर बाहुबली शहा वयाच्या ऐंशीकडे पदार्पण करीत असताना सुद्धा राज्य शासनाने दोन हजार चौदा साली महाराष्ट्र अधिनियमन एकोणीसच्या अनुषंगाने एम एम सी आणि एम एच पी ॲक्ट कायद्यामध्ये ज्या तरतुदी केलेल्या आहेत त्या अंमलबजावणी व्हावी, म्हणजेच सी सी एम पी प्रमाणपत्र धारक नोंदणीकृत होमिओपॅथिक डॉक्टरांचे महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेतील नोंदणीची अंमलबजावणी व्हावी यासाठी आझाद मैदान येथे दिनांक सोळा, सतरा, अठरा जुलै रोजी स्वतःचे वय व आजारपण बाजूला सारून उपोषण व आंदोलनास बसणार आहेत. त्यांच्याबरोबरच सी सी एम पी प्रमाणपत्रधारक व बरेच non C C M P certificate holder सहकारी बंधू व भगिनी हे आपल्या अस्तित्वाच्या लढाईसाठी सज्ज झाले आहेत, अशी माहिती डॉक्टर नितीन कुबेर, सोलापूर जिल्हा माळशिरस तालुका, डॉक्टर बाळकृष्ण गायकवाड सर यांच्याकडून मिळाली आहे.
आमची मागण्या काय आहेत की राज्य सरकार विधिमंडळाने जो कायदा दोन हजार चौदामध्ये केलेला आहे त्यातल्या काही तरतुदी काही संघटनांनी आतापर्यंत अन्यायकारकरित्या दाबून ठेवल्या होत्या, त्याची अंमलबजावणी आता सरकारने केल्यानंतर त्यांनी जे दबावाचं राजकारण आणि खरं खोट्याची माध्यमातून एक फॉल्स नेरेटिव्ह हे केलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून सरकारची दिशाभूल करून जो परवाचा परिपत्रकाचा निर्णय निघालेला आहे तो फक्त सरकारने आता वस्तुस्थिती जर माहिती असेल झाली असेल तर तो निर्णय रद्द करावा आणि कायद्याची अंमलबजावणी करावी. या सी सी एम पी जे एक दोन हजार चौदाचा कायदा काय सांगतो, तो दोन कायदे आहेत, महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल ॲक्ट आणि महाराष्ट्र होमिओपॅथिक प्रॅक्टिशनर ॲक्ट, या दोन्ही ॲक्टमध्ये दुरुस्त्या करून महाराष्ट्रातल्या जे डॉक्टर्स महाराष्ट्र काउन्सिल ऑफ होमिओपॅथीमध्ये नोंदणीकृत आहेत त्यांना त्यांच्या बी एच एम एसचा सिलेबसचा आणि एम बी बी एस सिलेबसचा तुलनात्मक अभ्यास करून त्याच्यामध्ये ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करण्यासाठी सक्षम करण्याकरता जे काही आवश्यक आहे असा एक वर्षाचा कोर्स महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या आधुनिक चिकित्सा पद्धतीच्या क्लिनिकल बोर्डाने तयार केला, फॅकल्टीने मान्य केला, अकॅडमिक काउन्सिलने मान्य केला आणि शासनाला शासनाने त्याला मान्यता देऊन तो कोर्स दोन हजार सतरामध्ये चालू झाला. अशा या कोर्स कंप्लीट केल्यानंतर या डॉक्टरांची महाराष्ट्र वैद्यक परिषदेमध्ये स्वतंत्र वै नोंदवहीमध्ये नोंद करण्याची तरतूद अधिनियमामध्ये होती.
आता जवळजवळ नऊ हजार एकशे साठ डॉक्टर आतापर्यंत याच्यातनं उत्तीर्ण झालेले आहेत. परंतु महाराष्ट्र वैद्यक परिषदेमध्ये इंडियन मेडिकल असोसिएशन सत्ताधारी होती, त्यामुळं त्यांनी सत्तेच्या जोरावर कायद्याची मनमानीपणे पायमल्ली करून या डॉक्टरांचं रजिस्ट्रेशन रोखलं. त्या बैठकीमध्ये महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या प्रबंधकांनी सांगितलं की जर न्याय विधी व न्याय विभागाचा अभिप्राय असेल तर आमची या तरतुदीची अंमलबजावणी करायला काही हरकत नाही. त्याप्रमाणे शासनाने विधी व न्याय विभागाचा अभिप्राय घेऊन तीस जूनला म्हणजे तीन जूनला महाराष्ट्र वैद्यक परिषदेला कळवलं की बाबा ही तुम्ही अंमलबजावणी करा. त्याप्रमाणे महाराष्ट्र वैद्यक परिषदेने तीस जूनला एक अधिसूचना काढली आणि पंधरा जुलैपासून या वै वैद्यकीय व्यावसायिकांचं स्वतंत्र नोंदवहीत नोंद करण्याची सुरुवात केली. आणि हे दोन निर्णय गेले अकरा वर्ष अंमलात आहे. त्याच्या विरोधात आकांड तांडव करून फॉल्स नेरेटिव्ह स्थापन करून त्यांनी ज्या पद्धतीने राज्यात वातावरण निर्माण केलं आणि आरोग्याच्या व्यवस्थेमध्ये अराजक निर्माण करायचा प्रयत्न केला आहे, याला विरोध म्हणून मी तीन जुलैलाच नोटीस दिलेली आहे आणि सोळा जुलैपासून मी आमरण उपोषणाला बसणार.